जे जे भेटे भूत ते ते
मानिजे भगवंत.
कोणता राग आहे वृक्षवल्लीचा? कोणता राग आहे? बसलेले असताना ते लिंबाच्या झाडाला कपडे घालायचे आणि लिंबाच्या झाडालाच नमस्कार करायचे, झाडा झुडपाला नमस्कार करायचे. बाकीच्या लोकांना असं वाटायचं ह्याला वेड लागला. ते वेड नाही, त्यांना सगळीकडे देव दिसू लागला. गोकुळात असलेल्या ज्या गोपिका होत्या त्यांना सगळीकडे परमात्मा दिसायचा. कहा पगडारो देखे अनिरा, देखे तो सब वहीने घेरा, अशी स्थिती त्यांची व्हायची. आणि हे सगळीकडे देवाची प्रतिती आल्याशिवाय मनुष्याचा रागद्वेष जात नाही, सुखदुःख जात नाही. जोपर्यंत भेद दिसतो तोपर्यंत मग रागद्वेष होतात आणि रागद्वेष झाले की सुखदुःख होतात. म्हणून सर्वांच्या मध्ये परमात्मा पाहायला सांगितलेलं आहे. वागताना आपल्याला वेगवेगळं वागावं लागतं व्यवहारामध्ये, पण पाहताना मात्र सर्वांच्या मध्ये देव आहे असं पाहायला सांगितलं. समदृष्टी याला म्हणतात. गीतेमध्ये भगवंताने सांगितलंय, गोपाल कृष्ण भगवान विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना.
की जय.
पंडित जो असतो तो कसा असतो? समदृष्टीवाला, समवर्तीना नाही बघा, समदर्शिना. समान व्यवहार करता येत नाही. कुत्र्यात देव आहे म्हणून कुत्र्याला घरात ठेवता येत नाही, सापात देव आहे म्हणून सापाला हातात घेता येत नाही. पण पाहायला सांगितलंय सर्वात भगवान परमात्मा आहे का? विनाकारण रागद्वेष निर्माण होऊ नये म्हणून. या भगवत भक्ताला सगळीकडे देव दिसू लागतो. नवयोगेश्वरापैकी कवी महाराज म्हणतात, नुसतं भजन केलं, कीर्तन केलं, नामस्मरण केलं आणि त्याला कोणाला शंका येईल की त्याला लगेच भगवंताचं दर्शन कसं झालं? मोठ्या मोठ्या साधनांनी भगवंताचं दर्शन होत नाही. म्हटले हे भक्तीची शक्ती आहे. भक्ती परेशानुभव विरक्तीर रन्यत्र चैषत्रिक एक काल प्रपद्यमानस्य यथाश्नतास्युस् तुष्टी पुष्टी क्षुद अपायोनुघासम. जेवायला बसलेला जो मनुष्य असतो त्याला जसं जेवण करताना तुष्टी, पुष्टी आणि क्षुधेची निवृत्ती, तीन गोष्टी प्राप्त होतात. जेवायला बसल्या, जेवायला लागला, एक एक घास घ्यायला लागला, भूक जाते, पुष्टी तुष्टी क्षुधा नाशिनी, जेवी एके काळी येती तिनी, भोगता पावे सोये भोजनी, तेवी भगवत भजनी भक्त्यादी त्रिको. जेवायला बसल्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी भूक जाते, नंतर जेवताना आनंद वाटतो आणि शरीर पुष्ट होतं. तसं सद्भावे करिता भगवत भक्ती, भक्ती विरक्ती भगवत प्राप्ती, तिन्ही एके काळी होती ऐशा युक्ती जाणीजे रया. भक्ती करायला सुरुवात केली की आपोआप विरक्ती निर्माण होते. प्रेमात त्याग सहज घडतो, त्याग करावा लागत नाही, त्याग सहज घडतो. एखाद्या विषयी आपलं प्रेम असेल ना, दुसऱ्याचा आपोआप त्याग होतो. उदाहरण कुठंतरी मी वाचलं होतं, एक मुलगी होती, ती काही तिला खूप सर्दीचा त्रास व्हायचा आंबट खाल्ल्यामुळे. डॉक्टरकडे गेले की डॉक्टर माहिती तुम्ही आंबट खाऊ नका, तुम्हाला सर्दी होणार नाही. पण जीभ ताब्यात नव्हती, आंबट खायची, सर्दी व्हायची. बहुतेक सगळे रोग जे माणसाला होतात ते जीभ ताब्यात नसल्यामुळे होतात. पुढे तिचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर मुलाला सर्दी झाली, लहान मुलगा. डॉक्टरनी सांगितलं हे पोरगं वाचावं असं वाटत असेल ना तर तुम्ही लिंबू खायचं सोडून द्या. मुलावर असलेलं प्रेम तिने सोडून दिलं. प्रेमामुळे माणसाच्या जीवनात त्याग सहज घडतो. तसं भगवंताच्या विषयी ज्याच्या अंतःकरणात प्रेम आहे त्याला वैराग्य धारण करावं लागत नाही, सहजच वाईट गोष्टी सुटून जातात, आपोआप विरक्ती निर्माण होते. ते हे विषय वैराग्य, विषय रांधिली रससोय, जेवणारा ठाऊ आहे ते ताटची सांडोणी जाय जया. भगवंताच्या विषयी प्रेम वाढलं की बाकीच्या गोष्टी आपोआप कमी व्हायला लागतात, विरक्ती प्राप्त होते. भक्तीमध्ये त्या ठिकाणी आनंद आहे, आनंदही प्राप्त होतो आणि शेवटी भगवत साक्षात्कार होतो. भगवंताच्या कृपेने भगवंताचा अनुभव सुद्धा यायला लागतो.
भावे करता भगवत भक्ती, भक्त मुक्तीही न वांछिती, तरी त्यापाशी चारी मुक्ती दास्य करीती सर्वदा. भक्ती करायला लागला, पुढे भक्तीने धरले हाती. बोला. हा,
स्थिर केली ती अशी फळे होती.
सिद्ध लावणी आणली पंथी दे. भक्तीची मुलं आहे ती भागवतामध्ये आलंय. सुरुवातीलाच कथा आहे भक्ती मातेची. भक्ती रडत होती का? ज्ञान आणि वैराग्य दोन्ही म्हातारे झाले होते म्हणून. आणि मग भक्तीने प्रयत्न केला, नारद महर्षींना सांगितलं माझ्या मुलांना जागा करा. मग नारद महर्षींनी भागवत सांगितलं आणि मग ज्ञान आणि वैराग्य ते आहे जागृत झाले. भक्ती काय करते? ज्ञानालाही जागृत करते. भक्ती म्हणजे कोणी तुम्ही बाई समजू नका, आपण सगळेच भक्ती करतो. भक्ती रडत होती, दोन मुलं म्हातारी झाली होती, ज्ञान आणि वैराग्य. तुम्ही आम्ही सगळेच भक्ती करतो, पण आपली भक्ती रडकी आहे का हसणारी आहे? भक्ती करून जर आपलं रडगाणं संपलं नसेल, मला हे नाही, मला ते नाही, माझं असं झालं, माझं समजायचं आपली भक्ती रडणारी आहे. का रडते भक्ती? ज्ञान नसेल तर, वैराग्य नसेल तर. पण भक्तीच अशी आहे, ती जर चालू ठेवली तर हळूहळू ज्ञानही येतं, वैराग्यही येतं, भगवंताचा साक्षात्कार सुद्धा भक्ती करून देते. आणि म्हणून आघात भगवंताची भक्ती, भक्तांची उत्कृष्ट प्राप्ती. अशा प्रकारे भक्तांचं वर्णन ऐकल्यानंतर राजाला खूप आनंद झाला. तो म्हटला मला जरा भक्तांची लक्षणं सांगा. ते म्हटले सांगतो, पण थोडंसं भजन.